या ठिकाणी एक ब्राह्मणाची गाय दूध देणारी होती. ती त्या मालकाला दूध घरी द्यायची नाही.
आणि हा मंदिराचा मुख्य गाभारा आहे. तर बघू शकताय त्या मुख्य गाभाऱ्यामध्ये शिवपिंड आहे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकणा.
चला तर मित्रांनो, आता आपण फेरीबोटचा प्रवास पण केला. मेवणीच्या जयगडला इथे थांबलो, चहा पाणी घेतला, आपली बॅटरी जी होती ती चार्ज केली आणि आता आपण निघालो आपल्या सेकंड डेस्टिनेशनला. तर सेकंड डेस्टिनेशन जयगडचं आहे ते आहे कराडेश्वर. पुरातन असं शंकराचं मंदिर आहे, प्रसिद्ध असं समुद्राच्या एकदम बाजूलाच मंदिर आहे. तिकडचा व्ह्यू बघाल ना, अप्रतिम सुंदर असा व्ह्यू आहे आणि एकदम पुरातन असं लाकडामध्ये बांधकाम केलेलं हे मंदिर आहे. ते आता आपण बघायला चाललो मित्रांनो. तर आपल्या पाठी अर्थातच अनुज पवार आहे, म्हणजे आपण एक स्थानिक इकडचा गाईड आणलेला आहे आपल्या पाठी आहे आपल्याला माहिती सांगण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात मित्रांनो. जयगडला जे कराडेश्वर मंदिर आहे शंकराचं पुरातन असं, त्या मंदिराचे ते आपण चाललो आहोत मित्रांनो. आता हा सरळचा रस्ता गेला कराडेश्वर मंदिराकडे, हा गेला गणपतीपुळ्याला. आणि समोर तुम्ही बघू शकता बघा केवढी मोठी प्रचंड अशी जिंदालची चिमणी दिसते बघा. तर इथून आपल्याला जिंदालच्या मेन गेटच्या इथून आता आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. हा बघा, तसा सेम तिथं प्रवेशद्वार होता, त्याच्यामुळे चुकाचूक झालं बघा. इथे पण तसा सेम प्रवेशद्वार आहे चिऱ्यापासून बनवलेला. इथून आता बरोबर 4 किलोमीटर कराडेश्वर मंदिर आहे शंकराचं. तर इथे बघू शकताय बघा, थोड्याफार तुम्हाला गाडी दिसत आहेत. आज मंगळवार आहे आणि खालच्या साईडला कराडेश्वर मंदिर आहे. तर सावलीमध्ये गाडी पार्किंग करूया. झाडाला कुठली फळं आहेत ते माहिती नाहीत. आहा, छान सावली आहे बघा. मित्रांनो, आता आपण कराडेश्वर जे मंदिर आहे त्या मंदिराच्या इथं आपण पोहोचलो आहे. तर बघू शकताय श्री कराडेश्वर देवस्थान नांदिवडे तर हा मेन प्रवेशद्वार आहे. इकडचा व्ह्यू बघा मित्रांनो, सुंदर असा हा व्ह्यू आहे. मंदिराचा जो मेन कमान आहे त्या कमानाच्या खाली आपण प्रवेश केल्यानंतर अशा ह्या पायऱ्या आहेत, या पायऱ्या खाली आपल्याला उतरून जायला लागतात. तर पहिला आपण आता मंदिरमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. नंतर खालच्या साईडला सुंदर असा समुद्र आहे, तो पण आपण बघणार आहोत. आणि आज मंगळवार आहे, त्याच्यामुळे जास्त गर्दी नसणार आहे. दुपारचे बरोबर 1 वाजून 10 मिनिटं झाले आणि तापले जरा. आणि बघा खालच्या साईडला सुंदर असा समुद्र आहे.
पुरातन असं शंकराचं कराडेश्वर मंदिर आहे. आता इकडून आपल्याला एंट्री आहे मंदिराच्या या साईडला. तर मंदिराच्या साईडला बघू शकता कोब्यासारखा असा रस्ता केलेला आहे. इकडे ह्या साईडला वरच्या साईडला बघू जुनं मंदिर आहे, ते श्री गणपतीचं मंदिर आहे. इकडे पण असं हे काही आहे ते माहिती नाही आहे. जे सर्व सामान जुनं सामान सर्व ठेवलेलं आहे. दीपस्तंभाचे खांब आहेत, इकडे पण दीपस्तंभ आहे बघा पुरातन एकदम. आणि हे आपले कराडेश्वर मंदिराचा हा असा व्ह्यू दिसतोय. चला आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो कसं मंदिर आहे ते. बघा मंदिरात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला नंदीचं दर्शन होतं आणि त्याच्यानंतर हे मंदिराचा जो हा पहिला गाभा आहे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सर्व जे काम आहे ते पूर्ण लाकडी काम केलेलं आहे बघा. आणि हा मंदिराचा मुख्य गाभारा आहे, तर बघू शकताय त्या मुख्य गाभाऱ्यामध्ये शिवपिंड आहे. बघू शकता शंकराची पूजा चालू आहे.
या ठिकाणी एक ब्राह्मणाची गाय दूध देणारी होती. ती त्या मालकाला दूध घरी द्यायची नाही. ते दूध कुठे जातं ते बघायला तो मालक तिच्या मागून इकडे आला की तेव्हा ती आपलं इथे दूध सोडायची.
ओके,
तेव्हा समजलं इथे शिवलिंग आहे, असा इथे शिवलिंग इथे हे झालेलं आहे, उगम झालेलं.
चालेल आहे. याची म्हणजे अशी हां, याची इथं उगम आहे, स्वयंभू आहे ते.
हां हां, पहिले ते जंगल होतं.
पूर्ण जंगल होतं काय? कराडेश्वरच्या मंदिराच्या खालच्या साईडला आपण उतरल्यानंतर ना सुंदर असा व्ह्यू आहे, पूर्ण समुद्र आहे. या पायऱ्या उतरताना तुम्ही खाली तुम्हाला जयगडचा समुद्र दिसेल.
हा कराडेश्वर मंदिराच्या खाली आपण आल्यानंतर हा असा व्ह्यू आहे बघा. ओम नमः शिवाय. छोटासा हा डोंगर सारखा आहे बघा आणि इथून कसं पाणी झिरपतं बघा हे. आता शांत निवांत असं बसून आपण या सुंदर अथांग पसरलेल्या समुद्राचा आपण आस्वाद घेतोय मित्रांनो. खालच्या साईडला आपण निवांत असं 2 तास बसलो होतो, छान वेळ गेलेला आहे. सुंदर असा समुद्र आपण निहाळत लाटांचा आनंद घेत आपण 2 तास इथे काढलेले आहे. त्या मंदिराच्या आवारातच एक छोटंसं आणि हे दुकान आहे, त्याच्यावर तुम्हाला पाण्याची किंवा सरबताची सोय इथे होते मित्रांनो. पाव पाव किलोचे पाकिट आहेत काय?
हां, पाव पाव किलोचे पाकिट आहेत ती.
अच्छा, हे गेल्या वर्षीच असेल ना?
हा, गेल्या वर्षी, यंदाची नाही.
गेल्या वर्षीचं. आता यंदाचं तर आता भेटेल ते जूनमध्ये भेटेल ना ती.
आत्ता होतील. हो, जून पण आहे.
कैरीचं पण द्या एक. कसं आहे?
25 रुपयाचं.
किती झाले हे तिघांचे मिळून?
40, 60, 100 आणि 125 आहे.
ओके.
वाडीचं आहे, पण कंपनीने ते चार माणसं आपली ठेवले इथे. कोण आता त्यांचे भैये बिये येतात, मग त्यांनी काय वेळवाकडे काय केलं तर त्याच्यासाठी आमच्या इथले ते आमचेच भाऊ आहेत ते.
साफ साफ.